जय शिवराय, जय शंभूराजे. मी हरिभक्त परायण गजानन महाराज देठे. आजच्या लाईव्ह मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा लढा जो काय मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं याकरता उभा झालेला आहे. या लढ्यामध्ये आता अंतिम टप्प्यामध्ये हा लढा येतो असं म्हणावं लागेल, कारण सरकारच्या छाताडावर आता मराठे बसलेले आहेत आणि मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण घेतल्याशिवाय मराठी अजिबात माघार घेणार नाही. आणि संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत मराठा समाजाची जी ताकद एकवटलेली आहे, ही ताकद कदापि फुटणार नाही, ही एकजूट मराठ्यांची कधी फुटणार नाही असं सहज आणि स्पष्टपणे दिसतंय. त्याचं कारण संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा मराठवाडा जो दौरा पाठीमागच्या पंधरवड्यामध्ये झाला आणि या आठवड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा दौरा झाला. मला असं वाटतं काल त्या दौऱ्याची नाशिक येथं सांगता सुद्धा झाली आणि काल नाशिकला सांगता झाल्याच्या नंतर आपण बघितलं, नाशिक मधला तो दौरा एवढा जय्यत आणि जल्लोषात झाला की पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि नाशिक हे जे दौरे झाले प्रचंड जल्लोषात पार पडले. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलाचं अस्तित्व नाही, जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये लोकांचा सपोर्ट पश्चिम महाराष्ट्रात नाही, अशा प्रकारच्या वल्गनाच्या विरोधकांकडून करण्यात येत होत्या, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून करण्यात येत होत्या. त्या सगळ्यांची दात त्या ठिकाणी तोंडात राहिलेली आहे आणि अशा सगळ्यांना त्या ठिकाणी जबरदस्त चपराक जरांगे पाटलाच्या शांतता रॅलीतून बसलेली आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल मराठवाड्यामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा यांच्या रॅलीला जो प्रचंड प्रतिसाद मिळाला, त्याही पेक्षा अधिक प्रतिसाद पश्चिम महाराष्ट्रामध्ये मिळालेला बघितला. आणि पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश, महाराष्ट्रातल्या सर्वच विभागातले मराठे, विशेष करून मुंबई कोकण विभागातले सगळे मराठे एकजुटीनं संघर्ष योद्ध्याच्या पाठीमागे उभे आहे हे स्पष्टपणे दिसले. आपण बघितलं, भाजपचे नेते आणि आमदार नितेश राणे यांनी जरांगे पाटलाच्या विरोधात पुन्हा एक वक्तव्य केलं. अगोदर नारायण राणे म्हटले की मी मराठवाड्यात येतो, मनोज जरांगे काय करतो, मनोज जरांगे अडवतो का काय ते बघतो. त्या नारायण राणेंना मराठ्यांनी चांगल्या प्रकारे निषेध करून त्या ठिकाणी धडा शिकवण्याचं काम केलं आणि अनेक मराठा तरुणांनी नारायण राणेंना फोनवरून सुद्धा जाब विचारला, हे नारायण राणे कुठेतरी शांत झाले की नाही. त्यानंतर त्यांचा मुलगा तो नितेश राणे, त्याची उंची मुळात 1.5 फूट आहे, तो नितेश राणे वारंवार जरांगे पाटलाच्या विरोधात बोलण्याचं काम करतो. नितेश राणे म्हणे की जरांगे पाटील भाजपच्या विरोधात काम करतायत, जरांगे पाटलाकडे कोणाची स्क्रिप्ट हे सगळ्यांना माहिती आहे, जरांगे पाटलाला मी जर हो केलं तर सराटी अंतरवालीतून बाहेर बाहेर निघू देणार नाही. नितेश राणे, ज्यावेळी जरांगे पाटील मुंबईत येतील ना, तुला घराच्या बाहेर सुद्धा येता येणार नाही.
एवढं मात्र तू लक्षपूर्वक लक्षात ठेव. आपण बघितलं की नितेश राणे, नारायण राणे यांच्या माध्यमातून वारंवार जरांगे पाटलाच्या विरोधात स्टेटमेंट दिले जातात, पण त्या टिल्लूला, त्या कोंबडी चोर असणाऱ्या नारायण राणेच्या पोराला मी मराठा तरुण म्हणून या ठिकाणी इशारा देतो की संघर्ष जरांगे पाटलाच्या नादाला लागू नको. महाराष्ट्रातले कोट्यवधी मराठ्यांचं नेतृत्व संघर्ष जरांगे पाटील करतात. तुम्हाला मराठा समाजासाठी काम करता येत नसेल तर अजिबात करू नका, पण आमच्या मराठ्याच्या योद्ध्याच्या विरोधात जर बोलाल ना तर हे मराठे तुम्हाला गल्लीत सुद्धा बाहेर पडू देणार नाही, घराच्या बाहेर सुद्धा तुम्हाला पडू देणार नाही. तुम्ही आमच्या संघर्ष योद्ध्याला बदनाम करण्याचं काम करू नका आणि संघर्ष योद्ध्याला बदनामी करून या जरांगे पाटलाच्या विरोधात बोलून भारतीय जनता पार्टीशी जवळीक साधण्याचा जो तुमचा प्रयत्न आहे तो प्रयत्न सगळ्यांच्या लक्षात आलेला आहे. फक्त भारतीय जनता पार्टीनं आपल्याला जवळ करावं आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आपली इमेज वाढावी याकरता जर तुम्ही जरांगे पाटलाला त्या ठिकाणी बदनाम करत असाल, जरांगे पाटलाच्या विरोधात टीका टिप्पणी करत असाल तर तुम्ही करत असलेली टीका जरांगे पाटलावर तुम्ही करत नाही, तुम्ही कोट्यावधी मराठ्यावर टीका करता असं गृहीत धरून आमच्यासारखे सर्वसामान्य मराठी, जरांगे पाटील सोडा, जरांगे पाटलाच्या अगोदर आमच्यासारखे जरांगे पाटलाचे शिलेदार आणि सर्वसामान्य मराठे तुम्हाला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. नारायण राणे, नितेश राणे, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, सदाभाऊ खोत, बाळा भेगडे यासारख्या ज्या भाजपच्या नेत्यांनी मराठा समाजाच्या विरोधात आणि संघर्ष माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटलाच्या विरोधात जे काही वक्तव्य करण्यात आली त्या सगळ्या वक्तव्याचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि जरांगे पाटलाला किती बदनाम तुम्ही करा, जरांगे पाटलाला जेवढं बदनाम कराल तेवढं जरांगे पाटलाची चाहते वर्ग वाढणार आहे. जरांगे पाटलांच्या विरोधात जेवढे तुम्ही वक्तव्य कराल तेवढा समाजाच्या विरोधात असलेला आणि संघर्ष योद्धा जरांगे पाटलाला न मानणारा मराठा जरांगे पाटलाच्या बाजूने येतोय. म्हणून सरकार जेवढ्या जेवढ्या पद्धतीनं जरांगे पाटलावरती षडयंत्र रचेल तेवढे तेवढे जरांगे पाटलाची प्रतिमा मलिन न होता जरांगे पाटलाची प्रतिमा त्या ठिकाणी वाढणार आहे. आणि जरांगे पाटलावरती बोलणं, टीका टिप्पणी करणं, अपमानास्पद बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. ज्यावेळी नितेश राणे तुम्ही जरांगे पाटलाच्या विरोधात बोला त्यावेळेस ती थुंकी तुमच्या तोंडावर आल्याशिवाय राहणार नाही असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगतो. नितेश राणे, सदाभाऊ खोत, बाळा भेगडे, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड आणि नारायण राणे यासारख्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी संघर्ष योद्धा मनोज दादाच्या विरोधात बोलाल तर खबरदार इथून पुढे जशास तसं उत्तर तुम्हाला हा मराठा दिल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा व्हिडिओच्या माध्यमातून करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.